तळवाडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवाडे येथील विद्यार्थ्यांचा सन दोन हजार पंचवीसचा प्रवेश सोहळा हा गावातून मिरवणूक काढून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत बँड पथकाच्या तालावर विद्यार्थी, शिक्षक व नागरिक यांच्या उपस्थितीत पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सरपंच व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तसेच दोन हजार पंचवीस या वर्षी जे विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी एक स्तुत्य उपक्रम राबवत पालकांच्या नावे असलेली घरपट्टी ही सरपंच सारिका सोनवणे यांनी स्वतःच्या मानधनातून वर्ग करावी असे पत्र ग्रामसेवक यांच्याकडे सादर केले. या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी तुषार कुवर, तळवाडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.